छत्रपती शिवाजी महाराज आज माझी विनंती आपल्याला तुमच्या आमदाराला आहे आमदाराला हेलिकॉप्टर आता तयार आहे शिवरायांला वंदन करायला मी पहिला वंदन माझ्या राजाला छत्रपती शिवरायांना मी आपल्याला म्हणजे एकच परवानगी येणार आपली ऐका रे करून घ्यायला आहे ही निवडणूक अपक्ष लढलोय आपण जिंकलेलो आहे तुमच्या आशीर्वादाने तुमच्या हे थांबरे हे मी आपली एवढी परवानगी घेतोय जे काही सरकार आता प्रस्थापित होईल त्या सरकारला मी सांगायला चाललो आहे मी सांगायला पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे झाले आजोपर्यंत किल्ले शिवा मिळालेला नाही सांगायला चाललो मी सांगायला चाललो आहे मी सांगायला चाललोय तुमच्या साक्षीने लाल दिवा घेतल्याशिवाय पाऊल टाकणार नाही पुन्हा तुमची परवानगी ऐका आपली परवानगी ऐका आपली परवानगी आहे का मी आपल्या परवानगीने चाललो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये

294 वर माझा दंडवत माझा नमस्कार तुम्ही माझा सत्य साध्या माणसाची इंदा संभाली माझ्या राजाला तुम्ही दोन तुम्ही दोन एक शब्द बोलू दे दादा दादा चप्पल मी माझी चप्पल मी माझी चप्पल जिथे सोडली एक मिट्ठ ऐका मी जिथे चप्पल सोडली माझी ग्रामदेवता मला बलगंधेच्या मातेच्या दरवाजात मुंबईहून आल्यानंतर याच मातेच दर्शन घेऊन मी पुन्हा पाच हजार ऐका दोन मोठ्या महासत्तेला तुम्ही मातीत घातलेला आहे तुम्ही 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 मी नाही तुम्ही डर का नौका पार नहीं होती हर कोशिश करने वालों की कभी वॉकी कमी